विठाई चंद्राई शैक्षणिक सामाजिक फाउंडेशनतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली जाते. आजची मुलं उद्याचं देशाचं भवितव्य आहेत. विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांना सामोरं जावं तसंच नोकरी व्यवसाय करतानाच सामाजिक सेवाही करावी असा सल्ला जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांनी दिला. फाउंडेशनच्या कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. करवीर तालुक्यातील प्रकाश मुगडे यांच्या पुढाकारातून खाटांगळे इथं विठाई चंद्राई शैक्षणिक आणि सामाजिक फाउंडेशन कार्यरत आहे. फाउंडेशनच्या वतीनं दहावी बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार पार पडला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, केडीसीसी बँकेचे संचालक राजेश पाटील, संयोजक प्रकाश मुंडे प्रमुख उपस्थित होते. गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानपत्र आणि ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलं. तसंच परिसरातील सरपंच, सदस्य यांचाही सत्कार झाला. यावेळी राहुल पाटील यांनी प्रकाश मुगडे यांचं सामाजिक क्षेत्रातील काम उल्लेखनीय असल्याचं सांगत हे फाउंडेशन गुणवंत आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी आधारस्तंभ बनल्याचं स्पष्ट केलं. तर विद्यार्थ्यांनी आवडीनिवडीनुसार आपल्या करिअरला दिशा द्यावी, जगभरात करिअरच्या संधी आहेत, पालकांनी जागरूक राहून या संधींचा शोध घ्यावा असं आवाहन फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश मुगडे यांनी केलं. गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थी आता उच्च पदाला गवसणी घालत आहेत असं सांगून फाउंडेशनच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. गोकुळचे संचालक Balasaheb Khade, B H Patil, A S Patil यांनीही मनोगत व्यक्त केली. यावेळी गोकुळचे माजी संचालक सत्यजित पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष सातपुते, बुद्धिराज पाटील, कृष्णा चाबुक, अर्जुन मुगडे, सदाशिव पाटील यांच्यासह फाउंडेशनचे पदाधिकारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.